नमस्कार मैत्रिणींनो and welcome to RiNi's Collection. घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी शॉर्ट मंगळसूत्रांचा सुंदर असा हा व्हिडिओ नंबर टू. सो पहिलाच पीस या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तो येणार आहे अशा प्रकारे. विदिन मा शिपिंग विदिन महाराष्ट्र सिक्स्टी आहे, आउट ऑफ महाराष्ट्र एटी आहे. पार्सल ओपनिंग व्हिडिओ हा मस्ट असणार आहे. स्क्रीनशॉटशिवाय बुकिंग होणार नाही. बुकिंग नंबर तुम्हाला वरती डिस्क्रिप्शन बॉक्सवरती किंवा व्हिडिओवरती दिसत असेल, सो तिथून नंबर घेऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकतात. सो पहिलाच पीस आपण शॉर्ट मंगळसूत्रामध्ये हा पाहणार आहोत, ज्यामध्ये येणार आहे छान असं हे एडीचं पेंडंट आणि मस्त असे रुबी पिंक कलरचे यामध्ये एडी. सुंदर असा पॅटर्न असणार आहे. खालच्या साईडला पण तुम्हाला एक छान असा ड्रॉप शेप लटकन दिलेला आहे आणि त्यामुळे सुद्धा आज त्याचा लुक जो आहे अगदी सुंदर दिसतो आहे. याला टू लाईन चेन येणार आहे. या साईडला टू लाईन, या साईडला टू लाईन आणि मस्त असे रुबी पिंक आणि केसांच्या कलरचे याला क्रिस्टल्स दिलेले आहेत या मंगळसूत्रामध्ये. सुंदर असं हे शॉर्ट मंगळसूत्र अगदी सोन्याला लाजवेल अशी क्वालिटी आपल्याकडे नक्कीच तुम्हाला आवडेल अशी क्वालिटी तुम्हाला मिळते. सो आवडल्यास लगेच बुक करायचं आहे. प्राईज असणार आहे या मंगळसूत्राची तीनशे पन्नास रुपये. हे मंगळसूत्र मायक्रोप्लेटेड आहेत आणि बेस्ट क्वालिटीमध्ये आहेत. रेग्युलर यूजसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहेत. ठीक आहे. सो ज्याला आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. सुंदर असं हे मंगळसूत्र प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त तीनशे पन्नास रुपये. आवडल्यास लगेच बुक करायचं आहे. चला नेक्स्ट पाहूया. नेक्स्ट मंगळसूत्र येणार आहे अशा प्रकारे. ही पण अगदी सुंदर असं एडीचं फ्लॉवर शेपमध्ये याला पेंडंट येणार आहे. एडीचं शॉर्ट मंगळसूत्र आहे हे. श फ्लॉवर शेपमध्ये याचं पेंडंट येणार आहे. फ्लॉवर शेपमध्ये एडीचं पेंडंट आहे. बॅक फिनिशिंग पण बघून घ्या. प्रॉपर सेटिंग एडी आहेत हे. मस्त सिंगल लाईन चेन आहे. मस्त सिंगल लाईन चेन आहे ही. वन मिनिट. मस्त सिंगल लाईन चेन आहे आणि यामध्ये येणार आहेत ग्रीन कलर आणि पिंक कलरचे क्रिस्टल. ग्रीन आणि पिंक कलरचे क्रिस्टल आणि इथे सुद्धा तुम्हाला जे हे केसांच्या कलरमध्ये जे क्रिस्टल्स दिसत आहेत हे सुद्धा, सॉरी जे मणी दिसत आहेत हे सुद्धा क्रिस्टल्स आहेत. ठीक आहे. सो अशा प्रकारे या मंगळसूत्राचं छान असं डिटेलिंग तुम्ही पाहू शकतात. ज्यालाही हे मंगळसूत्र आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. हे मंगळसूत्र शॉर्ट मंगळसूत्र आहेत. सग सर्व मंगळसूत्र शॉर्ट मंगळसूत्र आहेत. या मंगळसूत्राची प्राईज असणार आहे just and just three three zero, तीनशे तीस रुपये. ज्याला आवडेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. थ्री थ्री झिरो आवडल्यास लगेच बुक करायचं आहे. ठीक आहे. चला नेक्स्ट मंगळसूत्र आपण पाहणार आहोत, जे माझं हॉट सेलिंग मंगळसूत्र होतं जेव्हा मी फर्स्ट टाईम हे इंट्रोड्यूस केलं होतं, जे आहे मस्त असं हंस हंस शेपमध्ये हे पेंडंट येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अगेन तुम्ही पाहू शकतात एडीचं पूर्ण सेटिंग एडी आहेत आणि डिटेलिंग तुम्ही पाहू शकतात, सुंदर अशी डिटेलिंग सिंगल लाईनमध्ये हे पीस येणार आहे. अगेन यालासुद्धा ग्रीन कलरचे क्रिस्टल्स आहेत, रुबी पिंक कलरचे क्रिस्टल्स आहेत आणि इथे सुद्धा हे क्रिस्टल्सच दिलेले आहेत. सो अशा प्रकारे या मंगळसूत्राची सर येणार आहे. प्राईज असणार आहे या मंगळसूत्राची, जी हंस पेंडंटमध्ये हे जे पें मंगळसूत्र आहे याची प्राईज असणार आहे just and just three four zero, तीनशे चाळीस रुपये. ज्याला आवडेल त्याने स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. सुंदर असं हे हंस शेपमध्ये हे पेंडंट येणार आहे, अगदी युनिक दिसणारं आणि सुंदर दिसणारं हे हे पेंडंट. चला नेक्स्ट पाहूया. नेक्स्ट मंगळसूत्र येणार आहे अशा प्रकारे सिंगल एडीची वाटी आहे, यामध्ये सिंगल एडीची वाटी आहे आणि पूर्ण एडीचं डिटेलिंग आहे. अशा प्रकारे येणार आहे. टू लाईन चेन या साईडने, टू लाईन चेन या साईडने. अगेन यामध्ये सुद्धा तुम्हाला क्रिस्टल्स दिसत असतील. याची सर पण डिफरंट आहे, अगदी सुंदर अशी ही सर येणार आहे. मागच्या साईडला हा हुक येणार आहे. आवडल्यास लगेच बुक करायचा आहे. हे सुंदर असं हे मंगळसूत्र प्राईज असणार आहे याची just and just three three zero, तीनशे तीस. आवडल्यास लगेच बुक करा. सुंदर असा हा मंगळसूत्राचा पॅटर्न, सुंदर असा हा मंगळसूत्राचा पॅटर्न, वाव असा हा पीस. चला नेक्स्ट मंगळसूत्र पाहणार आहोत आपण. अशा प्रकारे याला असं बो शेपमध्ये याचं पेंडंट येणार आहे आणि पाहू शकतात फुल सेटिंग एडीचं यामध्ये काम आहे. इथं ब्रॅकेट एडी आहे आणि खालच्या साईडला तुम्हाला हा बिग साईज ड्रॉप शेपमध्ये, बिग साईज ड्रॉप शेपमध्ये याला हे एडीचं खाली लटकन दिलेलं आहे. याच्या खाली तुम्हाला मस्त, सॉरी याच्यावरती तुम्हाला मस्त असं दोन लाईन दळस अशा चेनचं सर मिळणार आहे. दोन्ही साईडला दोन दोन चेनचं पॅटर्न येणार आहे. मरून केसांच्या कलरचं आणि गोल्डन मण्यांचं यामध्ये डिटेलिंग येणार आहे. अशा प्रकारे फुल असं हे मंगळसूत्र, सुंदर असं हे मंगळसूत्र प्राईज असणार आहे याची just and just four four zero, चारशे चाळीस. ज्याला आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं. सुंदर असं हे मंगळसूत्र व्हिडिओमध्ये जे दिसतं आहे त्यापेक्षाही सुंदर तुम्हाला हे हातात आल्यावर याची क्वालिटी कळणार आहे. चला ने नेक्स्ट अँड लास्ट या म व्हिडिओमधला हा पॅटर्न येणार आहे, जो सगळ्यांचा आवडीचा असा पॅटर्न आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं पेंडंट तुम्हाला मिळणार नाही आहे. यामध्ये तीन लाईन चेन आहेत आणि यामध्ये पूर्ण मरून कलर आणि रुबी ग्रीन कलरचे क्रिस्टल्स येणार आहेत विथ अलॉंग विथ केसांच्या कलरचे क्रिस्टल्स. अशा प्रकारे हा पॅटर्न येणार आहे. मागच्या साईडला तुम्हाला ही काळ्या मण्यांची सर येणार आहे. हा सुंदर असा पॅटर्न तुम्हाला फक्त मिळणार आहे दोनशे ऐंशी रुपयाला. ज्याला आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. आणि यातलं कोणतंही मंगळसूत्र तुम्ही घेतलं तर कोणीही म्हणणार नाही की हे खरं मंगळसूत्र नाही आहे. सगळे तुम्हाला हेच विचारतील की किती तोळ्याचं आणि किती ग्रॅमचं बनवलेलं आहे. सुंदर अशी ही क्वालिटी ज्यांनी घेतलेली आहे त्यांना माहितीच आहे, ज्यांनी नाही घेतली त्यांनी घेऊन बघा. एक एखाद पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकतात, बाकी तुमची इच्छा आहे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much for watching. Thank you.